शिवचरित्र व तुकाराम महाराजची तुकाराम गाथा हे प्रत्येकाच्या मराठ्यांच्या घरात असावी असं मोलाचं मार्गदर्शन आपण आपल्या सर्व बांधवांना सांगितलेलं आहे. त्याबद्दल आपलं सहर्ष सर्व बांधवामार्फत व मान्यवरांमार्फत सहर्ष आभार. यानंतर आपल्या कार्यक्रमासाठी जालना जिल्ह्यातून मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष इथं लाभलेले आहेत, तर त्यांना मी विनंती करतो की देशमुख साहेब आपण सुद्धा विचार मंचावरती यावं आणि यांचं स्वागत आपले रामेश्वर डोईफोडे पाटील करतील असं मी त्यांना विनंती करतो. हो, यांचं वाक्य शिकत नाही आता. त्यासोबतच आपले प्रमुख मान्यवर किशोरदादा शितोळे साहेब यांचं सुद्धा स्वागत राहिलेलं आहे. यांचं सुद्धा स्वागत झालं का? अशोक भाऊ,
अशोक पडोळ मराठा क्रांती मोर्चा यांचं स्वागत. हरी लोखंडे कुठे आहे? हा.
अशोक पडूळ यांचं स्वागत. या या या.
अरे या या, चला. हा, राजू कदम हे यांचं अशोक पडोळ यांचं स्वागत करते.
राजू कदम सर यांनी झालं, पण आता उशीर आले ना तुम्ही.
हा, सुभाष चव्हाण.
त्यातलं घे घे घे.
पुस्तक.
हो, एक माझं पण स्वागत आहे ना, तुम्ही बोला.
हा, बरं. सुभाष चव्हाण यांचं स्वागत ज्ञानेश्वर संघी पाटील करतील. मंगेश मोरे का? मंगेश मोरे.
पुस्तक देतो मग. आपले काही मान्यवर उशिरा आलेले आहेत म्हणून आपण त्यांचं स्वागत करत आहोत.
मंगेश मोरे यांचे स्वागत गणेश पवार करतील.
पुस्तक देऊन गेलं तर चालेल. शाला संपल्या थोडंसं.
असं त्यांनी तुम्हाला देतो. आणि ए हरी, दैनिक लोकप्रश्न.
यानंतर आपल्याला लोकप्रश्नाचे पत्रकार संजय इंगोले सर यांनी सुद्धा विचार मंचावरती यायचं आहे.
लोकप्रश्न.
त्यांचं स्वागत तुम्ही करा. काय नाव?
हे लोखंडेकर.
हा, ते नारायण.
नारायण लोखंडेकर. या नारायण.
नारायण लोखंडे करतील असं मी त्यांना विनंती करतो.
फोटो काढ.
आपला आहे ना, मान्यवरांच्या हस्ते करा फोटो घेते. यानंतर Marathwada Tez Newsचे पत्रकार मोहसिन शेख विचार मंचावरती यायचं आहे. यांचं स्वागत हरी लोखंडी करतील असं मी त्यांना विनंती करतो. हे बुक द्या ना, घ्या फोटो वगैरे घ्या. ओके, काढला मी. इकडे फोटो घेतो का माझा काय
बर, तुम्ही करा.
यांच्या हस्ते का फोटो घ्यायचा आपल्या त्याच्यासोबत.
कोणाचे? नाही स्वामी, मी तुम्हाला फोटो घ्यायला जाऊन देतो.
शीतल बरं, ठीक आहे, ठीक आहे.
बरोबर.
फोटो घ्या, फोटो घ्या.
डॉक्टर भागवत भोरे पाटील यांचं स्वागत राजू कदम हे करतील.
या. घ्या घ्या.